मराठा आरक्षणावर शासन काय करते या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली गरजवंत मराठ्यांचा लढा गेल्या वर्षभरापासून आरक्षणासाठी सुरू आहे. सातत्यानं वेगवेगळ्या स्वरूपाची लोकशाही मार्गाची शांततेची आंदोलनं ताकदीनं केलेली आहेत, सुरू आहेत. मात्र निगरगट्ट सरकार, गेंड्याच्या कातडीचं सरकार, झोपेचं सोंग घेतलेलं सरकार हे यावर प्रत्यक्षात काही कृती करताना दिसून येत नाही. उलट आपला प्रतिडाव टाकण्याच्या तयारीत त्या ठिकाणी आहे. जरांगे पाटलावर बोलण्यासाठी फौजाच्या फौजा हा सरकारनं तयार केलेला आहे. वास्तविकता मागणी एकच आहे की पन्नास टक्केच्या आतील मराठा आरक्षण. मग त्याला कुणबी म्हणा, त्याला सगळे सोयरे म्हणा, त्याला गॅजेट लागू करणं म्हणा किंवा त्याला आणखी कुठलेही शब्दप्रयोग वापरा, जे सर्वोच्च न्यायालयानं वेळोवेळी निवाडे दिलेले आहेत त्याप्रमाणे आरक्षण हे पन्नास टक्केच्या आतच असावं, यात दुमत असण्याचं कुठलं कोणाचंही कारण नाही. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्र सरकारनं एकशे पाचव्या घटना दुरुस्तीवेळी स्पष्टपणे सांगितलं आहे की आरक्षण मर्यादा वाढवण्याची आवश्यकता नाही आणि विशिष्ट परिस्थितीत राज्य सरकारला अधिकार आहेत वरचं आरक्षण देण्याचे. म्हणजे थोडक्यात केंद्र सरकारनं सुद्धा हेच मान्य केलेलं आहे की आरक्षण मर्यादा ही पन्नास टक्के असावी. मग असं असताना केंद्र सरकार म्हणतंय, न्यायालय म्हणतंय, मग राज्य सरकार का देत नाही? साधा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलावर आरोप प्रत्यारोपाच्या फैरीच्या फैरी झडत आहेत. जरांगे पाटील कोण आहे? सामान्य घरातील एक असामान्य माणूस आहे. का काय जरांगे पाटलाकडं स्वतःची मोटरसायकल नाही, स्वतःचं घर कशा अवस्थेत आहे आपण ते मीडियावर पाहिलं असेल. उपजीविकेचे कुठले साधन नाहीत, त्यांच्या पत्नीला आजसुद्धा कामावर जावं लागतंय आणि अशा अवस्थेमध्ये जरांगे पाटील समाजासाठी लढा देत आहेत. बरं, त्यांची नोंद सापडली का? होय, त्यांची कुणबी नोंद सापडलेली आहे आणि ते कुणबी आहेत, म्हणजे ते त्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र आता मिळणार आहे, नोंद मिळालेली आहे, प्रमाणपत्र त्यांनी घेतलेलं आहे. मग त्यांना का आवश्यकता आहे हो की समाजासाठी लढण्याची? तर गेल्या वीस बावीस वर्षापासनं ते मराठा आरक्षणासाठी लढत आहेत आणि समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी अनेक प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. जवळपास दहा ते पंधरा आंदोलनं ताकदीनं उभा केलेली आहेत. मुंबईला मोर्चा नेला, छत्रपती संभाजीनगरला मोर्चा आणला, अगदी गावात म्हणजे गावात आंदोलन करणारं हा पहिलाच माणूस असेल. अण्णा हजारेने आंदोलन केलं होतं, पण त्याचं स्वरूप थोडं वेगळं होतं. इथं शेताच्या बांधावर सुद्धा आंदोलन जरांगे पाटलांनी केलेलं आहे. बांधावर आंदोलन करणार हा एकमेव माणूस असावा या दुमत असण्याचं कारण नाही. आणि ज्यावेळेस तेरा जून दोन हजार चोवीस रोजी तेरा जून दोन हजार चोवीस रोजी जरांगे पाटलाचं जे आमरण उपोषण अंतरवाली सराटीमध्ये झालं होतं आणि ते मागे घेताना सरकारचे प्रतिनिधी म्हणून शंभूराजे देसाई साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सांगितलं की सरकार फार प्रामाणिक प्रयत्न करतं, सर सरकार आता या स्टेजला आलेलं आहे, आपण गरज पडली तर हैदराबादला समिती पाठवू, आपण गरज पडली किंवा तिथली सर्टिफाय कॉपी मागू. पुढं काहीच नाही, सगळं काही गुलदस्त्यात आहे, काही बोलायला तयार नाही. उलट दीपक केसरकर, दीपक सामंत साहेब, गिरीश महाजन साहेब असे अनेक मंत्री सुद्धा आता वेगळा सूर आळवताना दिसत आहेत. आणि भारतीय जनता पक्षानं आपल्या फौजाच फौजाच फौजा बाहेर काढलेल्या आहेत. पार प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, राम कदम असतील, याशिवाय ते भाजपचे पक्षाचे प्रवक्ते वेगळेच असतील, बा पुन्हा मागच्या दारानं आलेले आणखी वेगवेगळे आमदार आहेत जे विदर्भातील आहेत, काही खासदार आहेत, अनिल बोंडेसारखा खासदार असेल किंवा अमित साटम असतील, आशिष देशमुख, देवयानी फरांदे, इकडं सदाभाऊ खोत, नितेश राणे, नारायणरावजी राणे साहेब, असे कित्येक लोक सांगता येतील की जे जरांगे पाटलांना बोलण्यासाठी. बरं काय प्रश्न एकच आहे ना, पन्नास टक्केच्या आतील आरक्षण देणं एवढाच प्रश्न आणि सरकारच्या ते हातात आहे. जे देश भावनेवर चालतो का? अजिबात नाही. कुठल्याही भावनेवर देश चालत नाही. देश राज्यघटना, नियम, कायद्यावर चालतो. मग राज्यघटनेशी सुसंगत मागणी आहे का? तर आहे. ती न्यायालयात टिकते का? टिकते, कारण न्यायालयानंच अनेक निवाडे अशा प्रकारचे दिलेले. मग असं असताना <coughs> सरकार का देत नाही? शंभूराजा शंभूराजे देसाई साहेबांनी सांगितलं होतं अंतरवाली सराटीत तेरा जूनला की आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या, कारण बरेचसे कर्मचारी हे निवडणूक आयोगानं डेप्युटेशनवर घेतले होते. अगदी शिपायापासून ते क्लास वनपर्यंतचे अधिकारी, जवळजवळ सगळा स्टाफ हा निवडणुकीच्या कामात व्यस्त होता आणि त्यामुळं काम करता आलं नाही. आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या. जरांगे पाटलांना एक महिन्याचा वेळ दिला. पुन्हा उपोषणाला चार दिवस बसले. समाजाचा प्रचंड अशा प्रकारचा दबाव त्यांच्यावर आला आणि त्यांनी समाजाच्या विनंतीला मान देत आमरण उपोषण मागे घेतलं आणि सरकारला पुन्हा उर्वरित वेळ दिला. आता ते दोन महिने संपलेत, आता तिसराही महिना संपत आला आणि सरकार मात्र आज कुठल्याही हालचाली करायला तयार नाही. सरकार उलट त्याच्यावर त्याच्या विरोधात बोलत आहे. आणि इकडं दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस साहेबांनी विभागनिहाय मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र अशा विभ विभागनिहाय कोकण अशा आमदारांच्या बैठका घेतल्या आहेत पक्षातल्या आणि <coughs> तिथं असा सूर आला की जरांगे पाटलांनी जर उमेदवार उभे केले तर भारतीय जनता पक्षाचं सरकार येईल, कारण त्यांना म न मिळणारी मतं ही जरांगे पाटलांना मिळतील, आघाडीची आघाडा आघाडीला मिळतील आणि उर्वरित मराठ्यांची मतं प्लस ओबीसी मतं प्लस आणखी इतर मतं घेऊन युतीचं सरकार येईल असा त्यांचा कयास आहे. मात्र यांना अजून जरांगे पाटील कळालेच नाहीत, यांना अजून मराठा समाजाचा कचका का कळालेलाच नाही. तर निश्चित यांचे हे कोडे, हे चार ह्या धुरंधर चाणक्याच्या नीती हा मराठा समाजात मातीत घातल्याशिवाय राहणार नाही.